हाय, हॅलो, नमस्कार. आज मी फ्लॉवरपासूनची एक मस्त चटपटीत अशी रेसिपी बनवते. व्हिडिओ पूर्ण बघा प्लीज. चला तर सुरू करूया फ्लॉवरची एक रेसिपी. यामध्ये बारीक बारीक किडे पण असतात, म्हणून ते गरम पाण्यात थोडा वेळ मीठ टाकून ठेवायचे असतात. हे बघा, असे ह्या प्रकारे असे मी पीस करून घेते तोडून आणि स्वच्छ धुतल्यानंतर मी गरम कडकडीत पाण्यामध्ये उमळत टाकते. हे सगळे तोडून घेतले आहेत, कुठे अळी वगैरे नाही हे चेक करूनच घेतलं आहे आणि आता हे गरम पाण्यात टाकते. हे बघा, अळी म्हणजेच किडे आणि किडे म्हणजेच अळी, हे सगळं बघूनच निवडून असं स्वच्छ करून घेतले तोडून. आता मी गरम पाण्यात टाकते. पाणी असं उकळून घेतलं आहे, त्यामध्ये हे मीठ टाकते अर्धा चमचा. आणि हे फ्लॉवरचे तुकडे टाकते. गॅस बंद करते आणि हे 10 मिनटं झाकून ठेवते. इथे एक मी वाटी घेतली आहे, त्यामध्ये ही छोटी वाटी बेसन घेतलं आहे, आणखी थोडं घेते. मसाला टाकून घेते. ओवा घेतला एवढा, तो असा क्रश करून घेते. थोडं जिरं, आलं लसूण पेस्ट टाकते. सगळं मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून घेते. 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलं.
अर्धा चमचा मीठ, 2 चमचे कॉर्नफ्लोअर आहे. गॅसवर कढई ठेवली आहे तेल गरम करायला. मी फ्लावरची भजी बनवते आहे. याच्यामध्ये मी पाव चमचा एकदम सोडा टाकते. त्यावर चिमूटभर पाणी टाकून सगळं एकदम फेटून घेते. सोडा टाकून चांगलं फेटून घेतलं आहे हे पीठ. आता सगळे मिक्स करून पिठामध्ये घोळवून सर्व आता घालून घेते फ्लावर बेसनामध्ये घोळवून. अशा पद्धतीने केलेली भजी खूप कुरकुरीत होतात फ्लॉवरची भजी आणि टेस्टी लागतात. नक्की करून बघा, खूप छान लागतात. नाश्त्यासाठी सुद्धा खूप छान आहेत, पौष्टिक आणि जेवणाबरोबर खायलासुद्धा. आणि कॉर्नफ्लॉवर वगैरे घातल्यामुळे खूप कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर वगैरे घातलं ना की खूप टेस्टी पण होतात आणि कुरकुरीत पण होतात. नक्की करून बघा. फ्लॉवरची भजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवाज आला, कुरकुरीत येतोय आवाज. आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत अशी झालेली आहेत. नक्की कमेंट करून सांगा. एकदम कुरकुरीत छान झालेली आहेत. सगळी जाळीदार झाली आहे आणि सॉस किंवा चटणीबरोबर ही खूपच छान लागतात. हे बघा.